श्री स्वामी समर्थ. सर्व पितृ अमावस्येला फक्त एक काम करा, पितरांचे आशीर्वाद मिळवून श्रीमंत व्हा. पितृदोष दूर करण्याचे 25 अचूक उपाय. सर्व पितृ अमावस्या मिळेल धन, सुख आणि शांती. नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ फक्त खास नाही तर खूप महत्त्वाचा आहे, कारण आज आपण अशा एका दिवसाबद्दल बोलणार आहोत ज्याचा संबंध थेट आपल्या आयुष्याशी, आपल्या नशिबाशी आणि आपल्या भविष्याशी आहे. आज आहे सर्व पितृ अमावस्या. या दिवशी केलेल्या एका छोट्याशा उपायानेही तुमचं आयुष्य कसं बदलू शकतं ते तुम्हाला माहीत आहे का? आज मी तुम्हाला असे 25 शक्तिशाली आणि प्रभावी उपाय सांगणार आहे, जे केवळ तुमच्या पूर्वजांना शांती देणार नाही तर तुमच्या आयुष्यातून अडचणींचा डोंगर दूर करून सुख समृद्धीचे दरवाजे उघडतील. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण प्रत्येक उपाय तुमच्यासाठी नवीन मार्ग उघडणारा ठरू शकतो. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि हो, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आणि ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग सुरू करूया या अद्भुत प्रवासाला. सर्व पितृ अमावस्येचे 25 उपाय. 1. पूर्वजांना तर्पण आणि पिंडदान. मित्रांनो, हा केवळ एक विधी नाही तर आपल्या पूर्वजांशी असलेलं आपलं नातं, अखंड नातं दृढ करण्याचा हा सर्वोच्च मार्ग आहे. विचार करा, या एका कृत्याने तुम्ही थेट त्यांच्या आत्म्यापर्यंत पोहोचू शकता आणि त्यांचे आशीर्वाद मिळवू शकता. तुमच्या जीवनातील सर्व अडथळे दूर करण्यासाठी हा पहिला आणि सर्वात महत्त्वाचा उपाय आहे. 2. खीर आणि पुरीचा नैवेद्य. तुम्हाला माहीत आहे का, या एका साध्या नैवेद्याने तुमचे पितर इतके तृप्त होतात की ते तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतात. तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धीचा वास येतो. खास करून पितरांना आवडणारा हा नैवेद्य तयार करताना मनात श्रद्धा ठेवा.
3. गाईला घास घालणे. मित्रांनो, आपल्या संस्कृतीमध्ये गाईला माता मानलं जातं. तिला घास घातल्याने केवळ पुण्य मिळत नाही, तर साक्षात 33 कोटी देवता प्रसन्न होतात. पितृदोष असेल तर तो कमी करण्यासाठी हा एक रामबाण उपाय आहे. 4. कावळ्याला जेवण देणे. कावळा यमदूताचे प्रतीक. कल्पना करा, तुम्ही दिलेलं अन्न थेट तुमच्या पितरांपर्यंत पोचतंय. हा उपाय तुमच्या पितरांना तृप्त करतो आणि त्यांना मुक्तीच्या मार्गावर घेऊन जातो. आजच्या दिवशी कावळ्याला अन्न देणं कधीही विसरू नका. 5. कुत्र्याला खायला देणे. कुत्र्याला खायला दिल्याने काय होतं माहीत आहे का? तुमच्याभोवती असलेली कोणतीही नकारात्मक ऊर्जा, कोणतीही वाईट शक्ती दूर होते. पितृदोषामुळे येणाऱ्या अडचणी कमी करण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी आहे. 6. गरजूंना दान. तुम्ही एखाद्या गरजूंना भोजन दिलं किंवा वस्त्र दान केलं तर त्यातून मिळणारी पुण्याई इतकी मोठी असते की त्याचे फायदे तुम्हाला अनेक पिढ्यांपर्यंत मिळतात. खऱ्या अर्थाने पुण्य कमावण्याचा हा सोपा मार्ग आहे. 7. पिंपळाच्या झाडाची पूजा. पिंपळाचं झाड म्हणजे साक्षात देवताचं रूप. यावर पितरांचा वास असतो अशी दृढ श्रद्धा आहे. आजच्या दिवशी पिंपळाला पाणी अर्पण करून प्रदक्षिणा घातल्यास तुम्ही थेट तुमच्या पितरांशी संवाद साधता. तुमच्या आयुष्यातील अडथळे दूर करणारा हा एक शक्तिशाली उपाय आहे. 8. संध्याकाळी दिवा लावणे. विचार करा, संध्याकाळी तुम्ही लावलेला एक छोटासा दिवा तुमच्या पितरांना अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा मार्ग दाखवतोय. घराच्या दाराबाहेर दक्षिण दिशेला लावलेला मोहरीचा तेलाचा दिवा त्यांना शांती देतो आणि तुम्हाला त्यांचे आशीर्वाद मिळवून देतो. 9. तुळशीची पूजा. तुळस, जिथे तुळस असते तिथे सकारात्मकता असते. तुळशीजवळ दिवा लावून प्रार्थना केल्याने तुमच्या पितरांना शांती मिळते आणि घरात भरभराट येते. 10. पितृसूक्त आणि गरुड पुराणाचे पठण. मित्रांनो, हे केवळ मंत्र नाही, तर ते तुमच्या पितरांना मुक्तीचा मार्ग दाखवणारे शक्तिशाली शब्द आहेत. त्यांचं पठण केल्याने पितरांना सद्गती मिळते.
11. गंगाजल शिंपडणे. घरात गंगाजल शिंपडल्याने नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती यांचा प्रभाव नष्ट होतो. तुमचे घर सकारात्मक ऊर्जेने भरून जाते. 12. ब्राह्मण भोजन. एखाद्या निष्ठावान ब्राह्मणाला भोजन दिल्यास तुम्ही थेट देवतांना भोजन दिल्यासारखं आहे. त्यामुळे पितर खूप प्रसन्न होतात. 13. 7 प्रकारची धान्ये दान करणे. या धान्यातून मिळणारी ऊर्जा तुम्हाला आर्थिक स्थैर्य देते आणि घरात बरकत आणते. 14. कुलदेवतेची पूजा. तुमची कुलदेवता तुमच्या संपूर्ण कुळाची रक्षक असते. तिची पूजा केल्याने पितरांना शांती मिळते आणि कुटुंबाचे कल्याण होते. 15. दक्षिण दिशेकडे तोंड करून प्रदक्षिणा. दक्षिण दिशा ही पितरांची दिशा. या दिशेला तोंड करून केलेली प्रार्थना थेट त्यांच्यापर्यंत पोहोचतेच आणि त्यांचे आशीर्वाद तुम्हाला मिळतात. 16. पितरांसाठी जल अर्पण. एका पितळेच्या भांड्यात पाणी आणि काळे तीळ मिसळून अर्पण केल्याने पितरांना तृप्ती मिळते. 17. पितरांच्या नावाने व्रत. शक्य असल्यास या दिवशी पितरांच्या नावाने व्रत पाळा. त्यामुळे त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. 18. गोड भात खिचडी दान. गोड भात दान करणे हे पितृदोष कमी करण्यासाठी खूप प्रभावी मानले जाते. 19. मासेमारी किंवा प्राण्यांना इजा न करणे. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी कोणत्याही जीवाला त्रास देऊ नका, त्यामुळे पितर नाराज होऊ शकतात. 20. पूर्वजांचे स्मरण. त्यांच्या चांगल्या गोष्टी आठवा, त्यांना धन्यवाद द्या. त्यांच्या आठवणी काढल्याने त्यांना शांती मिळते. 21. आर्थिक दान. मंदिरात किंवा धार्मिक कार्यात दान केल्यास तुमचे पुण्य वाढते आणि पितरांना आनंद मिळतो. 22. नारळाचे दान. नारळ हे समृद्धीचे प्रतीक आहे. नारळाचे दान केल्याने तुमच्या आर्थिक अडचणी दूर होतात. 23. स्वच्छतेची काळजी. घर स्वच्छ ठेवा. जिथे स्वच्छता असते तिथे लक्ष्मीचा वास असतो आणि पितरही प्रसन्न असतात. 24. कुटुंबासोबत वेळ घालवणे. या दिवशी कुटुंबासोबत बसून पूर्वजांच्या आठवणी शेअर करा. हे एक भावनिक बंधन निर्माण करते.
25. नकारात्मक विचार टाळणे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे कोणत्याही नकारात्मक विचार मनात आणू नका. फक्त सकारात्मक राहा आणि चांगले कर्म करत राहा. आपण सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी करता येणारा एक असा उपायाबद्दल बोलणार आहोत ज्यामुळे तुम्हाला तुमच्या पितरांचे भरभरून आशीर्वाद मिळतील आणि तुमच्या जीवनात सुख, समृद्धी, धनाचे दरवाजे उघडतील. तुमच्या आयुष्यात अनेक अडचणी असतील, आर्थिक समस्या असतील किंवा काहीही करून यश मिळत नसेल तर यामागचं एक कारण पितृदोष असू शकतं. पण आज मी तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे जो तुम्ही फक्त एकदाच आणि योग्य पद्धतीने केल्यास तुमचा हा पितृदोष दूर होईल. तुमच्यावर पितरांचा आशीर्वाद कायम राहील. सर्व पितृ अमावस्येचा सर्वात प्रभावी उपाय तर्पण आणि पिंडदानासोबत ब्राह्मण भोजन. सर्व पितृ अमावस्येला अनेक उपाय केले जातात, पण या दिवशी सर्वात महत्त्वाचं आणि प्रभावी काम म्हणजे तर्पण आणि पिंडदान करून ब्राह्मणाला भोजन देणे. या एका कामात सर्व धार्मिक विधींचा समावेश होतो. हा उपाय कसा करायचा? तर तर्पण आणि पिंडदान. सकाळी लवकर उठून स्नान करा. त्यानंतर तुमच्या पितरांसाठी तर्पण, पाणी अर्पण करणे आणि पिंडदान करा. यामुळे पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. ब्राह्मणाला भोजन. त्यानंतर आपल्या घरी एका ब्राह्मणाला आदराने बोलवा. त्यांना आदरपूर्वक भोजन द्या. या भोजनात खीर आणि पुरी अवश्य असावी. सोबतच त्यांना एक दक्षिणा आणि एक वस्त्र भेट द्या. गाईला चारा आणि कावळ्याला जेवण. ब्राह्मणाला भोजन देण्यापूर्वी त्याच जेवणातून एक भाग गाईला आणि एक भाग कावळ्याला द्या. कावळ्याला दिलेलं अन्न थेट पितरांपर्यंत पोचतं असं मानलं जातं. या उपायांचं महत्त्व. पितरांना तृप्ती. ब्राह्मणाला भोजन दिल्याने आणि गाईला, कावळ्याला अन्न दिल्याने पितर खूप प्रसन्न होतात. पितृदोषाचे निवारण. हा उपाय केल्याने तुमच्या कुंडलीतील पितृदोष कमी होतो. धन समृद्धी. पितरांच्या आशीर्वाद मिळाल्यावर तुमच्या जीवनातील आर्थिक अडचणी दूर होतात आणि घरात धन समृद्धी येते. घरात सुख शांती. या उपायांमुळे कुटुंबात सुख, शांती आणि भरभराट येते. मित्रांनो, तुम्ही पूर्ण श्रद्धेने आणि निष्ठेने हे एक काम केलं तर तुम्हाला नक्कीच शुभफळ मिळेल. तुमच्या जीवनातील सर्व संकटे दूर होऊन यशाचे मार्ग मोकळे होतील.
तर मित्रांनो, हे होते सर्व पितृ अमावस्येसाठी 25 असे शक्तिशाली उपाय, जे केवळ तुमच्या पितरांना शांती देणार नाही तर तुमचे आयुष्य पूर्णपणे बदलून टाकतील. यातला प्रत्येक उपाय महत्त्वाचा आहे, पण तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार जेवढे शक्य असतील तेवढे उपाय नक्की करा. तुम्हाला त्याचे सकारात्मक परिणाम लगेच दिसतील. या उपायांमुळे तुमच्या जीवनात काय बदल झाले हे मला कमेंट करून नक्की सांगा. मला तुमच्या प्रतिक्रिया वाचायला खूप आवडतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमच्यासाठी उपयुक्त ठरला का? लाईक करा, शेअर करा आणि हो, आपल्या चॅनलवर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण असेच ज्ञानवर्धक आणि प्रेरणादायी व्हिडिओ मी तुमच्यासाठी नेहमी घेऊन येत राहील. लवकर भेटूया पुढच्या एका जबरदस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. ओम नमो भगवते वासुदेवाय. या उपायांबद्दल तुमचे विचार काय आहे मला कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.